पोचलो एकदाचा फायनली इथे. हे Location शोधण्यातच इतका वेळ लागला आणि इतका रानभूल ज्याला म्हणतात ती झाली. ज्या प्रकारचा खडक आहे की नाही हा, इकडच्या त्या आपल्या साततोंडी टाक्यावर जायचं आहे इथून आता.
इकडे जायचं. ते कंपनीचं तोंड जे होतं तर त्याच्या अंदरून सरळ जायचं.
हा मॉन्टे कार्लोतून अंदर.
बस बस बस.
हा
तर तो एक तो मोठा खांबा आहे का नाही, ते ते लाईनचे मोठे मोठे खांबे नाही, मेन लाईन आहे ते त्याच्या पराळूनच आहे.
हो हां हां समोरच आहे साततोंडी ना.
हो हो.
कुछ चीज़ें ऐसी होती है कि जिनके बारे में सिर्फ इतिहास ही जानता है. वो क्या थी, क्या है, ये किसे ही पता नहीं होता. उसके बारे में सच के अलावा अफवाहें ज़्यादा फैलाई जाती हैं. आज हम ऐसे ही एक Location पे आए हैं जिसके बारे में लोगों को सच्चाई बहुत कम पता है, लेकिन उसके बारे में लोगों में अफवाहें ज़्यादा है. आइए देखते हैं वो क्या है. या टाक्याबद्दल काही माहित आहे का? टाक्याबद्दल काही माहित आहे का?
हे जुन्या काळातलं आहे आहे जुन्या काळातलं.
बरं, कधीच आहे साधारण?
आता जर आपल्या वर्ष किती झाले, आपल्या नवीन पिढीने शंभर वर्ष झाले असेल का नाही, तर मग शंभर वर्ष आधी गोष्ट आहे ते.
हा, त्याच्या आधीची असेल जेव्हा.
हो
हे काय चिखलगाव शिवारात आहेत का?
हो, चिखलगाव शिवारात.
याचा उपयोग काय करतात लोक समजा उन्हाळ्यात म्हणा किंवा फवारायला नेतात?
त्याच्यात पाणी, फवारायला पाणी, प्यायला पाणी, प्यायला एक नंबर पाणी. प्यायला नाही म्हटलं पोट दुखते, त्यामुळे पोट दुखते.
हा,
पाणी प्यायला ते अगोदर त्रास वाटते पाणी.
हे ढोरायलाही पाजतात आणि माणसंही पितात.
हो, ढोराले माणसाला असंच नाही, उन्हाळ्याचं एक नंबर पाणी, थंडगार म्हणजे आपलं याकोल फेल आहे.
पाणी राहते का वर्षभर त्याच्यात? नाही का? थंडगार एकदम. तर हे या म्हणजे जमिनीतलंच असेल की नाही, या खडकातलं जे पाझरत असेल तेच पाणी असेल आणि पावसाचं.
हो, हे खडक आसपास हॉटलो काय ना हे हे अरे हे आहे का नाही हॉटलो काय हॉटलो.
टाका किती दूर आहे ते? हा पुरं याच्या खाली, हे असं पुरं पायऱ्या किती आहेत त्याला खाली आता उतरायला?
हा, हे पुरं बुडालो
किती तरी दहा पंधरा वीस वीस पायऱ्या.
तरी असे पायऱ्या वीस. हो, वीस.
आणि समजा आता माणसाला माणसं उभी केले तर किती पुरुष असेल हे वरून आता इथून हा पोरगा बसेल इथून खाली
बापा हो, तरी तीन चार पुरुष.
मोठा म्हणजे तीस चाळीस फूट जवळपास समजा, एक पंचवीस तीस फूट खाली, वीस वीस फूट खाली.
हा हो, हे हे- हो, हे सब फुट आहे. हो, हो.
आणि असे माणसं जर दाटीवाटीने बसवले आतमध्ये तर किती माणसं बसू शकतील?
बापा ते साधा एवढा आकडा पाहिलाच नाही आलं.
कारण तुम्ही हॉटेल नाही पाहिलं. मी जेव्हा जेव्हा आलो की नाही त्याच्यात पाणीच होतं या त्या ह्याच्यावर.
हो, ते टेकडा पडला. हो.
स्वागत आहे तुमचं Shesh Vishesh refresh with Nilesh या यूट्यूब चॅनल. आज आपण आहोत ते चिखलगाव शिवारात. चिखलगाव, माझोड, तांदळी, भंडारज, शिरला आणि नांदखेड या पाच सहा खेड्यांच्या मध्ये जवळपास साडेसतराशे एकरचा जो परिसर आहे, जी गव्हर्नमेंट लँड आहे, त्या ठिकाणी हे सात तोंडी टाके आहेत. आपण त्या सात तोंडी टाक्यांवर आहोत. सात तोंडी टाक्यांबद्दल फारसं काही डॉक्युमेंटेशन कुठे नाही आहे. कोणी खोदले, केव्हा खोदले आणि या खोदण्यामागचा उद्देश काय होता. परंतु चिखलगावचे भूमिपुत्र असलेले स्वर्गीय बाजीराव पाटील यांच्या भंडारवाडी नावाच्या कादंबरीत या टाक्यांबद्दल उल्लेख येतो. हे सात तोंडी टाके आणि नांदखेड शिवारात असलेले पाच तोंडी टाके या दोन्ही टाक्यांचा उल्लेख येतो. या हा जो मधला रस्ता अकोल्याकडून हैदराबादकडे जाणार आहे त्याच्या डाव्या आणि उजव्या अशा दोन्ही बाजूला ही टाके आहेत. पाचतोंडी टाक्यांपेक्षा हा परिसर किंवा ही टाकी खूप मोठी आहे. आता मी जिथे बसलो आहे त्या ठिकाणून आतमध्ये जायला पायऱ्या आहेत, जवळपास वीस ते पंचवीस पायऱ्या आतमध्ये आहेत आणि एक जवळपास अडीचशे ते तीनशे माणसं आतमध्ये दाटीवाटीने बसू शकतील एवढा आतमध्ये हा खडक जो आहे तो कोरलेला आहे. आतमध्ये चूल आहे, आतमध्ये याच्या भिंतींमध्ये कोनाडे आहेत दिवे लावण्यासाठी. त्यामुळे मानवी अस्तित्वाच्या खुणा इथे असाव्यात त्यावेळच्या. आणि ह्या ज्या पायऱ्या जातात या सरळ आतमध्ये जातात, परंतु पावसाळ्यात इथे पाणी असतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये देखील इथे पाणी असतं. या पाण्याचा उपयोग आजूबाजूचे शेतकरी फवारणीसाठी, पाणी पिण्यासाठी करतात. म्हणजे आता आपण इकडे जे पाहतोय हे थोडं शेवाळ आलेलं आहे, पण त्या भागात जर आपण बघितलं तर अगदी स्वच्छ पाणी आहे आणि आपल्या गुरांना पाजण्यासाठी देखील या पाण्याचा उपयोग करतात. म्हणजे अगदी माझ्या मागच्या बाजूला एक हौद तिथे याच दगडात कोरलेला आपल्याला दिसून येईल. तर काही तोंड जी आहेत ती कृत्रिमरित्या याला दिल्या गेलेली आहेत आणि नॅचरल याला दोन तीन जी आहेत ती तोंड आहेत, त्यामुळे सात तोंडी टाकं म्हणून याला या परिसरात ओळखतात. हे याची मी बसलो आहे त्या ठिकाणपासून आतमध्ये खोली जवळपास तीस फूट आहे. म्हणजे जवळपास आता एक ज्येष्ठ व्यक्ती सांगत होती की पाच ते सहा पुरुष म्हणजे एकावर एक माणसं उभी केली तर इतकी त्याची जमिनीपासून खालच्या हाईट होईल. मग आता ही टाकी इथे खोदली का? टाकी का खोदल्या गेली असतील तर याच्या मागचे कयास असे लावल्या जाऊ शकतात की एक तर माणसाने ती लपण्यासाठी किंवा राहण्यासाठी म्हणून आपली जागा त्यावेळी केली असावी, कारण हा खूप घनदाट असा जंगलाचा जो आहे तो परिसर आहे. शिवाय बाजीराव पाटील त्यांच्या भंडारवाडी कादंबरीत असं लिहितात की हा सगळा भाग जो आहे हा हैदराबादच्या निजामाच्या अखत्यारीत असलेला भाग होता आणि ज्यावेळी त्याचा महसूल किंवा त्याने केलेली लूट असेल किंवा त्याचा खजिना असेल तो शिफ्ट व्हायचा किंवा त्याच्या मुवमेंट ज्यावेळी होत असत तर त्यावेळी तो काही काळ शत्रूंपासून लपवण्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या जागा ह्या मुद्दामून तयार करण्यात आल्या होत्या आणि याच्या भोवती खडा पहारा जो आहे तो दिला जात असा एक कयास लावला जातो. किंवा मग या भागात कुठेच पाण्याची सोय नाही तर पिण्याच्या पाण्याची सैन्यासाठी म्हणा किंवा माणसांसाठी म्हणा त्यासाठी त्यांनी केलेली ही व्यवस्था असेल, त्याला पायऱ्या दिल्या आहेत, ज्याला पायविहिरी सारखा भाग. पण हे सगळे अंदाज आहेत, त्याविषयी ठोस असा दावा आपण करू शकत. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं, जे सांगितलं की अशा गोष्टींबद्दल अफवा जास्त असतात, तर ज्यावेळी सात महिन्यांची रात्र होती तर त्या सात महिन्यांच्या रात्रीत हे राक्षसांनी खोदलेलं टाका आहे. कारण ज्याप्रमाणे वेरूळच्या कैलास लेण्याचं रॉ मटेरियल जे आहे ते त्या आजूबाजूच्या परिसरात कुठेच सापडत नाही किंवा दिसत नाही, तसंच या टाक्यांचं देखील रॉ मटेरियल या आजूबाजूच्या परिसरात कुठेच दिसून येत नाही. परंतु याबद्दल सत्यता काय आहे ही अद्याप तरी कुणाला माहिती नाही. त्यामुळे याबद्दल लोक किंवदंता किंवा अफवा जास्त सांगतात. बाजूलाच वाघामाय आहे, ते आपण जाऊया आणि त्याबद्दल देखील जाणून घेऊया. माझ्या मागे तुम्ही बघता आहात वाघामाय. हे खरं तर एक ग्रामदैवत असते. आपल्या गावाच्या वेशीवर वाघामाय असते. तिच्या नावातच वाघ आहे. वाघापासून गावाचं संरक्षण व्हावं म्हणून हा देव जो आहे हा ग्रामवासी स्थापन करतात. या साततोंडी टाक्याच्या अगदीच बाजूला ही चिखलगाववाल्यांची वाघामाय आहे आणि दिवाळीच्या दिवशी इथे वाघामायासाठी दिवा आणतात, आजूबाजूचे शेतकरी आणतात किंवा ग्रामवासी आणतात. परंतु जिथे माणूस गेला तिथे त्यांनी आपल्या श्रद्धा ज्या आहेत त्या नेल्या, त्या दृढ केल्या. या संपूर्ण जंगलात वाघापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी त्याने हा वाघदेव, म्हणजे आदिवासींमध्ये वाघदेव आहे आणि आपण त्याला नागर संस्कृतीतील लोक वाघामाय म्हणतो. तर ही ती वाघामाय या टाक्यांच्या अगदी बाजूलाच आहे. वाघामाय टाक्यांचं आणि या टाक्यावर अवलंबून विसंबून असलेल्या माणसांचं दोघांचंही रक्षण करते अशी ग्रामस्थांची मान्यता आहे. मित्रो, आपल्या भागात जो आढळतो तो बेसाल्ट नावाचा खडक आढळतो आणि हा बेसाल्ट नावाच्या खडकात खोदलेली ही टाकी आहे. हा जितका काही काळा भाग तुम्ही अवतीभोवती बघता आहात तर हा आतमध्ये संपूर्ण असा कोरलेला आहे, खोदलेला आहे आणि साठवणुकीची क्षमता याची वाढवलेली आहे. मग ती पाणी असेल तर पाण्याच्या साठवणुकीची, धान्य स्टोरेज करायचं असेल तर धान्याच्या साठवणुकीची, आणि सैन्याला जर शत्रू सैन्यापासून स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर जास्तीत जास्त सैन्य किंवा तुकडी एखादी कशी इथे आतमध्ये बसू शकेल त्याची काळजी घेतलेली दिसून येते. सोबतच आत्ता ग्रामस्थ जे आहेत या भागातले अशा प्रकारच्या पिप्याने किंवा डब्यांनी पाणी काढतात आणि स्वतःही पाणी यातलं पितात. त्याचसोबत इथे हा जो एक हौद दिसतो आपल्याला, अशा प्रकारच्या हौदात देखील ते यातलं पाणी काढून आपल्या जनावरांची तहान भागवतात. या इथे जर आपण बघितलं तर अतिशय स्वच्छ असं याचं पाणी आहे. म्हणजे आता याला झोकाही लागत नाही पाणी काढायला, अगदी तुम्ही हाताने या टाक्यातलं पाणी पिऊ शकता.
या आणि अशाच प्रकारची ठिकाणं अकोला जिल्ह्यातील आणि अकोला जिल्ह्याच्या आजूबाजूची पाहण्यासाठी ते एक्सप्लोअर करणं, यासोबतच या व्हिडिओच्या आधी आपल्या चॅनलवर जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ पाहावा लागेल जो पाच तोंडी टाक्यांचा आहे. त्याची लिंक आपण इथे डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत आणि हा व्हिडिओ बघण्याआधी जरूर तो एक व्हिडिओ तुम्ही पाहावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच आमच्या इंस्टाग्राम हँडलला देखील आपण भेट द्या. Explore with Nilesh dot eleven हा आपल्या चॅनलचा इंस्टाग्राम I D आहे. तिथे देखील तुम्हाला अशीच नवनवीन प्रकारची माहिती बघायला मिळेल. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Shesh Vishesh refresh with Nilesh.